चला मग आज बनवूया वाटाणा बटाट्याची भाजी, नगर स्पेशल.
नगर स्पेशल का?
हो, गॅस पेटवलाय, कुकर आपण तापून देऊया थोडासा. पहिल्यांदा तेल टाकूया.
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव अश्विनी किरण देठे.
नगर जिल्हा, तालुका, गाव आपलं?
हो, नगर जिल्हा, तालुका अकोले, कळंब.
कळंब.
तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो. कांदा टोमॅटोमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
ओके.
कांद्याने पटकन शिजतं ते, मिठाने पटकन कांदा शिजतो. हे बघा, आता आपला कांदा परतून झालेला आहे, लालसर झालेला आहे.
कांदा टोमॅटो परतलेला आहे.
हो, आता यामध्ये आपण हळद आणि आपला हा घरगुती माया मसाला आहे, हा मसाला टाकला, कोणताही मसाला टाकायची गरज नाही. तुम्हाला जर हा मसाला पाहिजे असेल तर खालच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मुंबईमध्ये एका दिवसात भेटेल, दुसरीकडे आपल्याला एक दोन दिवसात अवेलेबल होईल. पहिल्यांदा आपण हळद टाकणार, चवीनुसार मसाला टाकणार.
आपला माया मसाला.
हो, हा माया मसाला आहे, हा मसाला टाकल्यावर कुठलाच मसाला टाकायची गरज नाही. हा मसाला पाहिजे असेल तर खालच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मुंबईमध्ये एका दिवसात अवेलेबल होईल आणि बाहेर जर पाहिजे असेल तर एक दोन दिवसामध्ये तो तुम्हाला मिळून जाईल.
जरा मी बसते.
परतून घेऊया थोडंसं.
ती खिडकी खोल वाटतं.
तुम्ही आता बघू शकता आपला मसाला चांगल्यापैकी परतलाय, चांगले तेल वगैरे सुटले मसाल्याला. आता आपण हे वाटाणे आणि बटाटे याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. परतून घेऊया आता.
त्या तेल कांद्यात चांगलं फ्राय करायचं आहे का?
हो, कांद्यामध्ये परतून घ्यायचं, कांदा मसाल्यामध्ये परतून झाल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे तितकं आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकायचं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या. आपली भाजी तयार आहे.
अरे वा.
आपला वाटाणा बटाटा तेलामध्ये छानपैकी फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहे.
अच्छा.
आपल्याला किती ग्रेव्ही धरायची त्यानुसार आपण पाणी टाकायचे त्यात.
भाजीला कलर बघा किती छान आलेला आहे मसाल्यामुळे. आणि आता भाजी शिजल्याच्या नंतर आणखीन टेस्टी लागणार आहे आणि एकदम कलरफुल दिसणारी भाजी. आता आपण कुकरला झाकण लावतोय आणि तीन शिट्ट्या काढून घेऊया. आपली भाजी तयार आहे.
अरे वा.
हो, नगर स्पेशल वाटाणा बटाट्याची भाजी स्पेशल माया मसाल्यात ते पण.
अरे
हो, तीनच शिट्ट्यामध्ये. चला तर आपल्या भाजीच्या आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया भाजी झाली की नाही व्यवस्थित.
बोला.
हे बघा आपल्या भाजीला किती छान कलर आलेला आहे. हे बघा आपली भाजी आता तयार झालेली आहे आणि छानपैकी कलर आलेला आहे. माया घरगुती मसाला टाकल्यामुळे आणखीनच टेस्ट आलेली आहे भाजीला. आता यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे हा. भाजीला टेस्ट येते, ग्रेव्ही घट्ट होते त्याने. हे बघा
अरे वा, मस्त आलंय.
आपली भाजी तयार आहे आता. हे बघा मी हा माया घरगुती मसाला टाकून भाजी बनवली आहे. हा मसाला टाकला, कोणताही मसाला टाकायची गरज नाही. तुम्हाला जर हा मसाला हवा असेल तर खालच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.